अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोणधारी. श्रावण महिना लवकरच सुरुवात होणार आहे आणि किती सुंदर योगायोग आहे की श्रावणातला पहिला दिवस हा श्रावण सोमवारी आहे. या वर्षी श्रावण महिन्यात 5 सोमवार आली आहे. पहिला सोमवार हा 5 ऑगस्टला आहे, दुसरा 12 ऑगस्टला आहे, तिसरा 19 ऑगस्टला आहे, चौथा 26 ऑगस्टला आहे आणि पाचवा हा 2 सप्टेंबरला आला आहे. तर या 5 श्रावण सोमवारी भगवान शंकरांची उपासना कशी करायची, त्यांची कुठली कुठली सेवा कशी करावी, हा महत्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आधी सांगते, भगवान शंकरांच्या उपासनेचा सगळ्यात महत्वाचा काळ असतो तो प्रदोष काळ. ज्यांना प्रदोष काळी सेवा करायला जमली किंवा नाही जमणार त्यांनी सकाळी सेवा केली तरी चालेल, पण अगदी सगळं काम उरकून मग निवांत सेवा करू असं करू नका. ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही सेवा करू शकता. 8:30-9 पर्यंत सकाळी तुम्ही अभिषेक करू शकता. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी संध्याकाळी अभिषेक केला तरी चालेल. कुठला नैवेद्य दाखवावा, काय सेवा करावी, तर त्याच्यासाठी आपण आता व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर भगवान शंकरांची उपासना करताना आपल्याला घरात शिवपिंड असणं महत्त्वाचं आहे. ताई आमच्याकडे शिवपिंड नाही आहे, आम्ही काय करू शकतो? तर बघा, शिवपिंड असणं खूप महत्त्वाचं आहे. घरात शिवपिंड आवर्जून असावी. आता श्रावण सोमवारच्या पूजेला शिवपिंडीवर अभिषेक करताना कशा कशाने करावा? तुम्ही दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता. दुधाने अभिषेक करताना दूध हे कच्चं असावं, तापवलेलं दूध नसावं, तापवून थंड केलेलं सुद्धा दूध नसावं, त्याची काळजी घ्या. भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला थंड वस्तू अर्पण करायच्या असतात, म्हणून कच्चं दूधच तुम्हाला अर्पण करायचं आहे. सगळ्यात आधी आपण पाण्याने अभिषेक करून घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ज्यांच्याकडे गळती असेल त्यांनी गळती लावून सुद्धा अभिषेक करू शकता. पण जर तुम्ही रुद्राभिषेक करत असेल तर तुम्हाला ही सेवा किंवा फक्त ओम नमः शिवाय म्हणायची गरज नाही आहे. पण ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य होणार नाही त्यांनी फक्त ही जी संपूर्ण विधी करताना ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर कोणी पण अभिषेक करू शकतो. ताई मी विधवा आहे, मी करू शकते का? असं अजिबात मनात आणायचं नाही. तुम्ही सगळ्या सेवा करू शकता. त्याच्याबरोबर म्हणजे पुरुषसुद्धा अभिषेक करू शकता, असं नाही की फक्त स्त्रियाच करू शकता. आता तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा आपल्याला मंत्रजाप करायचा आहे.
आता बघा, मी आता इथे भगवान शंकरांची पिंड ठेवत आहे. पिंड डायरेक्ट ताटावर किंवा जे तुम्ही तांबण घेणार आहे त्याच्यावर ठेवायची नाही आहे. आधी मी तांदूळ टाकले आणि याला हळदी कुंकू आपल्याला तांदळाला लावायचं नाही आहे, डायरेक्ट शिवपिंड ठेवावी. शिवपिंडीचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला असावा, म्हणजे ज्या दिशेने पाणी प्रवाहित होतं तो भाग उत्तर दिशेला असावा. आता भगवान शंकरांना भस्मप्रिय असतो किंवा चंदन, मग तुमच्याकडे चंदन असेल किंवा भस्म असेल तर तुम्ही तो भगवान शंकरांना अर्पण करू शकता. पण भगवान शंकरांना हळदी कुंकू लावू नये, कारण ते वैरागी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता मी सगळ्यात आधी भगवान शंकरांना भस्म लावून घेते. ही सगळी प्रक्रिया होत असताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा अखंड मंत्र जापाचा आपल्याला जप करायचा आहे. आता बघा, भस्म लावताना नेहमी 3 बोटांनी लावायचा असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी एकदा सांगते. ब्रह्मा विष्णू महेश, तर ह्या 3 बोटांनी आपल्याला भगवान शंकरांना भस्म लावून घ्यायचं आहे. मला माहिती आहे आपली पिंड छोटी असते तरीसुद्धा, आणि 3 वेळा आपल्याला हे लावायचं आहे, 2 आणि 3 ह्या पद्धतीने. आता काही काही लोक काडीने लावतात, पण ते मला योग्य वाटत नाही, म्हणून डायरेक्ट मी हातांनीच लावलेलं आहे. हे लावून झाल्यावर आपल्याला भगवान शंकरांना वस्त्र अर्पण करायचं आहे. प्रत्येक सोमवारी आपल्याला ह्याच पद्धतीने पूजा करायची आहे. प्रत्येक सोमवारी, पहिल्या सोमवारी नाही, प्रत्येक सोमवारी. तर बघा, इथे मी वस्त्र अर्पण करून घेतलं आहे. वस्त्र म्हणजे जे कापसाचं वस्त्र असतं ते आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड मंत्र जाप करायचा आहे. आता तुमच्याकडे पांढरी फुलं, भगवान शंकरांना ज्या वस्तू आवडतात त्या तुमच्याकडे असेल, म्हणजे बेलपान, 108 बेलपान नसेल तर आपण एक बेलपान अर्पण केलं तरी चालतं. पण आपल्याला वाटतं की सोमवार आहे, दररोज नाही शक्य होत, तर सोमवारी तरी 108 बेलपान अर्पण करू शकता. धोत्र्याचं फूल असेल, धोत्र्याचं फळ असेल तरीसुद्धा तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. आता माझ्याकडे इथे गजरा आहे म्हणून मी तो भगवान शंकरांना अर्पण करून घेते. त्याच्याचबरोबर कुठलेही पांढरे फुलं आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करून घ्यायची आहे. शेवटी देव फक्त आपली भक्ती बघत असतो. आपल्याला माहिती आहे की भगवान शंकरांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या आपण अर्पण करत असतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा आपली भक्ती असते. ज्यांच्या घरात फुलं नाही आहे किंवा ज्यांच्या घरात वस्त्र मिळणार नाही आहे, तुम्ही कुठे लांब राहता, तुम्हाला लांब जावं लागेल वस्त्र आणायला, मग अशा वेळेस काय करायचं असेल तर तुम्ही अर्पण करू शकता, नसलं तर काही हरकत नाही.
या दिवशी फक्त बेलपानाला महत्त्व आहे. कमीत कमी एक बेलपान तरी आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. तर बघा, थोडीशी मी इथे फुलांची सजावट करून घेतली आहे. तुमच्याकडे नसेल, तुम्ही नाही केली तरी चालेल, पण मी हे दाखवण्यासाठी सजावट करत आहे. तुमच्याकडे सोमवारी प्रत्येक घरात सोमवारी फुल असेल तर ही सजावट करून आपल्यालाही बघायला छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. म्हणून आता आपल्याला बेलपान अर्पण करायचं आहे. बेलपानाबद्दल सगळ्यांना माहिती आहे. बेलपान हे तुटलेलं नसावं कुठेही, 3 पानांचं बेलपान असावं. बेलपान हे पालथं आपल्याला अर्पण करायचं असतं. याचा जो देठ आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो या पद्धतीने. तर बघा, आता आपण भगवान शंकरांना बेलपान अर्पण करून घेऊया. आता बेलपान अर्पण करताना शिवअष्टोत्तर नामावली तुम्हाला म्हणणं शक्य असेल तर ते तुम्ही म्हणू शकता किंवा ओम नमः शिवाय म्हटलं तरी चालेल. आता शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला कुठे पण मिळून जाईल. नित्यसेवेच्या तर पुस्तकात आहेच, पण नसेल तर तुम्हाला गुगलवर पण मिळून जाईल. भगवान शंकरांची 108 नावं घेऊन आपल्याला बेलपान अर्पण करायचं आहे. आता एक बेलपान असलं किंवा 11 बेलपान भेटले तर कसं करायचं, तर 10 वेळा आपल्याला भगवान शंकरांची 10 नावं घ्यायची आहे आणि 11व्या वेळेला तुम्हाला तेच बेलपान परत भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे आणि बाकीचे नावं तुम्हाला घ्यायची आहे. ह्या पद्धतीने 108 असलं तर उत्तम, नसलं तर काहीच हरकत नाही. तर इथे बघा, मी बेलपान अर्पण करून घेतली आहे. आता मेन येतं ते शिवामूठ. दर सोमवारी आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर शिवामूठ व्हायची असते. आता ही शिवामूठ कशी व्हायची ते तुम्हाला सांगते. त्याची पण एक मंत्र आहे, त्याची पण एक कहाणी आहे शिवामुठीची. नंतरच लवकरच मी तुम्हाला ती शेअर करेल एखाद्या व्हिडिओमध्ये. पण शिवामूठ आपण दर सोमवारी अर्पण करत असतो. बघा, आता इथे जेवढे बेलपान होते तेवढे मी अर्पण करून झाले आहे. आता तुम्हाला सांगते की शिवामूठ कुठल्या सोमवारी भगवान शंकरांची कुठली शिवामूठ आहे. बघा, आता सोमवारी म्हणजे 5 ऑगस्टला पहिला सोमवार आहे, तेव्हा शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे तीळ, तिसऱ्या सोमवारी शिवमूठ आहे मूग, चौथ्या सोमवारी शिवमूठ आहे जवस आणि पाचव्या सोमवारी शिवमूठ आहे सातू. या पद्धतीने आपल्याला शिवामूठ भगवान शंकरांना अर्पण करायची आहे. आता ती कशी करायची ते तुम्हाला सांगते. शिवामूठ आता बघा, पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ आपल्या उजव्या हातात घ्यायचे. शिवामूठ मूठभर तांदूळ आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचे असते आणि आपल्या ज्या काही मनोकामना असतात ते आपल्याला बोलायच्या असतात. शिवामुठाचं 5 वर्षाचं व्रत असतं. नवीन लग्न झाल्यावर महिला 5 वर्षाचं व्रत करतात. ज्यांनी केलं नसेल किंवा ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी दर 5 वर्षाला म्हणजे दरवर्षी आपल्याला शिवामुठाचा जसा उपवास करतो त्याच पद्धतीने, आणि खरं तर प्रत्येकाचा तो उपवास होऊन जातो शिवामुठीचा, कारण आपण श्रावण सोमवारचा उपवास धरतोच ना, त्याच पद्धतीने असतं. आता बघा, शिवामूठ वाहताना आपल्याला पाणी घ्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी आपल्याला असं टाकायचं आहे, किंवा काही काही फक्त तुम्ही तांदूळ जरी असे ओले केले, ओले तांदूळ केले आणि तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केले तरी चालेल, किंवा किंवा डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन मी तुम्हाला जवळून दाखवते. तर बघा, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन असं आपल्याला शिवामूठ व्हायची आहे या पद्धतीने, आणि थोडी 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 शिवामूठ आपल्याला अर्पण करायची आहे ह्या पद्धतीने. आणि काय मंत्र, कुठला मंत्र म्हणायचा ते पण तुम्हाला सांगते. या पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर शिवामूठ अर्पण करायची आहे. झालं. आता मंत्र कुठला म्हणावा ते तुम्हाला सांगते. बघा, शिवमूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा नणंद जावा भ्रातारा ना आवडतीची आवडती कर रे देवा, असा मंत्र म्हणून आपल्याला भगवान शंकरांना ही शिवामूठ अर्पण करायची आहे. आता त्या शिवामुठीची पण कहाणी आहे, मला जमलं तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आता बघा, शिवामूठ अर्पण करून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला आरती करायची आहे. आणि त्याच्यापेक्षा पण महत्त्वाचं की ताई सेवा काय करायची. सोमवार आहे, श्रावण सोमवार आहे, आपल्याला अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर ह्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची, त्याच्याबरोबर आपल्याला भगवान शंकरांची आरतीसुद्धा करायची आहे. आरती तुम्हाला जी आवडते ती तुम्ही करू शकता. बऱ्याच प्रकारच्या आरत्या आहेत. आता जय शिव ओंकारा ही आरती मी करते. तुम्हाला जी आरती आवडते, जी तुम्हाला म्हणायला सोपी आहे, किंवा तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा तुम्ही आरती करू शकता या पद्धतीने. आता एक गोष्ट सांगावीशी वाटते, बघा तुमच्या पण बाबतीत असं घडत असेल का की ना बऱ्याच वेळा असं होतं की चिलटे येतात. बघा, चिलटे जे बारीक बारीक किडे आहेत ते आता चिलटे यायला सुरुवात झालेली आहे आणि या फुलांवर किंवा हे जे काही ना ओले पदार्थ आहे याच्यावर ते चिलटे खूप जास्त बसतात. तर त्याची काळजी तुम्ही घ्या, थोडासा धूर करा. जसं आपण म्हणजे धूप वगैरे लावतो तर तुम्ही पण धूर करा की जेणेकरून ते चिलटे त्या आसपास बसणार नाही. तर बघा, इथे मी आरतीसाठी ताट तयार केलं आहे आणि आता आपण आरतीला सुरुवात करूया. आरती तुम्हाला मी तेच सांगेल, तुम्हाला जी आरती येते ती आरती तुम्ही पठण करू शकता. इथे मी धूपसुद्धा लावून घेतली आहे. आता मी जय शिव ओंकाराचं एक कडवं तुम्हाला म्हणून दाखवते.
जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा,
ब्रह्मा विष्णू सदाशिव, ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी धारा, ओम हर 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 महादेव. तर ह्या पद्धतीने तुम्हाला आरती करायची आहे. आता मी ताट खाली ठेवले, पण त्याच्या खाली मी अक्षता ठेवलेल्या आहे. चला, आता ही आपली सगळी मांडणी करून झाली आहे, शिवामूठ अर्पण केली आहे. आता इथे ती सेवा, की आपल्याला सेवा काय करायची आहे, तर लक्षात घ्या, आपल्याला सेवेमध्ये सोमवार आहे, शिव अष्टोत्तर नामावलीचं पठण करायचं आहे. ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य होत नाही त्यांनी अगदी भगवान शंकरांच्या समोर बसून फक्त शिवमहिम्न पठण केलं तरी चालेल, कुठलीच अडचण नाही आहे. घरात कोणी व्यसनाधीन नाही आहे, कोणी आजारी नाही, सगळं महाराजांच्या कृपेने चांगलं आहे. तर ते शिवमहिम्मचं तुम्ही पठण करू शकता. शिव पंचाक्षरी स्तोत्रमचं तुम्ही पठण करू शकता. शिवस्तुतीचं तुम्ही पठण करू शकता. कैलास राणा शिवचंद्रमौळी, तर ही शिवस्तुती आहे, याचं पठण तुम्ही करू शकता. 108 वेळा भगवान शंकरांची नावं किंवा फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय, फक्त एक माळ जरी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राशी म्हटली तरीसुद्धा चालेल. त्याच्याबरोबर ज्यांना आपल्याला माहिती आहे की नाही शक्य होतं आपल्याला शिवलीलामृताचं पारायण करणं किंवा काही अडचणी असेल, जरी तुम्ही करत असाल तरीसुद्धा दर सोमवारी तुम्हाला शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. 11वा अध्याय पठण केल्याने रुद्र अध्यायाचं आपल्याला फळ मिळतं आणि त्याच्यासोबत ब्रह्मानंदाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. म्हणून काहीही करणं शक्य होणार नाही तर कमीत कमी 11वा अध्याय तरी तुम्ही पठण करू शकता. शिवपंचाक्षरी स्तोत्रम आहे, शिवस्तुतीम आहे, जे जे तुम्हाला भगवान शंकरांचे मंत्र स्तोत्र किंवा एक माळ तरी महामृत्युंजय मंत्राची आवर्जून पठण करा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षी यमामृता या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जेवढी जास्त सेवा तुम्हाला करता येईल तेवढी जास्त सेवा तुम्हाला करायची आहे. आणि बघितलं तुम्ही काहीच सामान लागत नाही, घरात फूल असेल ते तुम्ही अर्पण करू शकता आणि बेलपान महत्त्वाचे आहे. तर या पद्धतीने आपल्याला भगवान शंकरांची पूजा करायची आहे.
तर तुम्ही बघितलं, अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला श्रावण सोमवारची पूजा करायची आहे. नैवेद्य काय अर्पण करायचा, तर भगवान शंकरांचा धोत्र्याचं फळ देखील प्रिय असतं, तुम्ही अर्पण केलं तरी चालेल. फक्त दुधाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा संध्याकाळी आपण जे काही वरण भात भाजी चपाती जे काही करतो त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. बऱ्याच गावात बऱ्याच समाजात वेगवेगळी पद्धत असते. आता आमच्याकडे असं होतं माझ्या माहेरी की कारल्याची भाजी खाऊन सोमवारचं व्रत सोडलं पाहिजे असं म्हटलं जायचं. म्हणजे लहानपणीचं बघतं की सोमवार असला की आई कारल्याची भाजी करायची. तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे का मला नक्की सांगा, पण गावाकडे ही पद्धत आहे. आता माहेरी म्हणजे सासरी अशी पद्धत नाहीये, पण आमच्या गावाकडे दर सोमवार असला किंवा शनिवार असला तर कारल्याची भाजी संध्याकाळी केली जायची.
असं ते होतं. तर आता तुम्ही वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य दाखवू शकता. तुम्हाला खरं सांगू का, भगवान शंकरांना हा आपल्याला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो. उपवास सोडताना तुम्ही दही भाताचा नैवेद्य आधी दाखवा, त्याच्यानंतर तुम्ही वरण भात भाजी चपातीचा नैवेद्य दाखवू शकता. जे लोक प्रदोष करतात, आमच्या घरातही सासूबाई प्रदोष करतात, तर त्या प्रत्येक प्रदोषलाच भगवान शंकरांना दही भाताचा नैवेद्य दाखवताना नंतर भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्ही पण दही भाताचा नैवेद्य दाखवू शकता. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही दही भात खात नाही, तुम्ही त्यांना दाखवू शकता नाही. तो नैवेद्य सगळ्यांनी थोडा थोडा खाल्ला तरी हरकत नाही, किंवा ज्यांचा फक्त उपवास आहे त्यांनीच खावा का नाही, तो नैवेद्य सगळ्यांचा असून तो घरातच सगळ्यांनी खावा. तर ह्या साध्या पद्धतीने आपल्याला छानपैकी भगवान शंकरांची उपासना करायची आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.